रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. कधी काळी स्वर्गलोकात एका राजसभेमध्ये सूर्यदेवाने आपल्या पुत्रांना त्यांच्या गुणवत्तेनुसार वेगवेगळ्या लोकांचे स्वामित्व दिले. सर्वत्र आनंदाचा माहोल होता. पण या प्रसंगात एक मात्र असंतुष्ट आत्मा होता, शनिदेव. आपल्या अमर्याद शक्तींच्या गर्वात त्याने सूर्यदेवाने दिलेल्या सीमांचे उल्लंघन करण्याचा निर्णय घेतला. शनिदेवाच्या मनात विचार आला, मी फक्त एका लोकांचा स्वामी कसा असावा? मी सर्वत्र शासन करू शकतो. आणि मग त्यांनी आपल्या प्रखर शक्तीचा वापर करत इतर लोकांवरही अधिकार गाजवायला सुरुवात केली. सूर्यदेवाला हे पाहून फार दुःख झाले. त्यांचा मुलगा आपल्या गर्वात अंध झाला होता. हतबल होऊन ते भगवान शंकराकडे गेले. ते रडत म्हणाले, हे mahadev, शनिदेव आपल्या शक्तींचा गैरवापर करत आहे. कृपया त्यांना त्यांच्या चुकांचे फळ द्या. भगवान शंकराला हे ऐकून खूप खिन्नता वाटली. त्यांनी आपल्या गणांना आदेश दिला की शनिदेवाला सबक शिकवा. पण शनिदेव इतके सामर्थ्यशाली होते की त्यांनी शिवगणांना सहज पराभूत केले. शेवटी स्वतः भगवान शंकर शनिदेवाशी युद्धासाठी आले. या युद्धाची कहाणी स्वर्गलोकात गाजू लागली. शनिदेवाने आपल्या प्रसिद्ध मारक दृष्टीने भगवान शंकराला रोखण्याचा प्रयत्न केला, पण ती वेळ होती भगवान शंकराने आपला तिसरा डोळा उघडण्याची. शंकराच्या तिसऱ्या डोळ्याच्या अग्नीने शनिदेवाचे गर्वाचे दुर्ग टळून गेले. शंकरांनी त्यांना पिंपळाच्या झाडाला उलटे लटकवून 19 वर्षे कठोर तप करण्याचा आदेश दिला. या 19 वर्षाच्या तपस्येत शनिदेवांनी फक्त भगवान शंकराची आराधना केली. त्या झाडाखाली येणारा प्रत्येक प्रवासी शनिदेवाला पाहून विचलित होत असे. शनिदेवांनी आपल्या मनातील गर्व मोडला आणि शंकराला म्हणाले, हे mahadev, माझा अपराध माफ करा, मला योग्य मार्ग दाखवा. 19 वर्षानंतर सूर्यदेव भगवान शंकराकडे गेले आणि आपल्या कर्मासाठी क्षमा याचना केली. भगवान शंकरांनी शनिदेवाला मुक्त केले, पण त्याचवेळी त्यांना एक नवीन जबाबदारी दिली, लोकांच्या कर्मावर आधारित न्यायदानाची. शिव म्हणाले, शनिदेव, तू आता न्यायाचा देवता असशील, पण तुझ्या प्रत्येक कृतीत नीतिमत्ता आणि सत्याचा अंश असला पाहिजे. तू लोकांना त्यांच्या कर्माच्या फळाप्रमाणे फळ दे, पण त्यात कधी गर्व करू नकोस. शनिदेवांनी भगवान शंकराचा शिष्य बनून आपले जीवन बदलले.
तेव्हापासून ते न्यायप्रिय राहिले. ही कथा आपल्याला शिकवते की गर्व कितीही मोठा असो, योग्य वेळी नम्रता आणि शरणागती आपल्याला उद्धाराचा मार्ग दाखवते. रामकृष्ण हरी.